खरं सांगायला अतिशय आनंद होतोय की नारली पौर्णिमेचा उत्सव आला की आमचा आगरी कोली जो समाज आहे हा समाज अतिशय हर्षी उजलत होतोय कारण त्याच्या आनंदाला पारावर राहत नाही कारण कोल्यांचं जीवन म्हटलं की समुद्र आणि समुद्रामध्ये मासेमारी करत असताना आपल्या जीवाला धोका होईल की काय होईल त्याची शाश्वती नसतोय परंतु कोली बांधव हे अगदी औसेपोटी समुद्रामध्ये मासेमारी करायला जात असतात आणि आमचा एक कार्यकाळ असतोय माशांचा जो प्रजनन काल असतोय त्या प्रजनन कालामध्ये काला मासेमारी बंद असते आणि नारळी पौर्णिमा झाली की आजपासून आम्ही आमच्या होड्या समुद्रामध्ये टाकायला तयार असतोय हो सज्ज असतोय आणि त्याचाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आमचे सर्व समाज बांधव या दिवशी एकत्रित येतात सोन्याचा मुलामा असलेला नारळ त्याची मिरवणूक आणि दर्यासागर हे नातं आमचं घनिष्ठ आहे आणि अशाच प्रकारे आज नांदिवली कोलीवाड्यामध्ये सर्व हर्षीओल्लीत आगरी बांधव एकत्र ये येऊन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ठिकाणामुळे नागलाची मिरवणूक काढलेली आहे आणि खरंच अतिशय धन्यवाद द्यावा असे वाटत आहेत माझ्या समाज बांधवांना कारण या ठिकाणी दर्यासागर म्हटलं की पोली वस्ती आणि आमची व्यवस्था अशी आहे या ठिकाणी की आमच्या पोलीवाडा अशा ठिकाणी आहे की त्या ठिकाणी समुद्र वगैरे काहीच नाही तरी सुद्धा आमचे हौशी खोली बांधव अगदी मनाने या ठिकाणी जमा झालेल्या त्या स्ोली सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय आणि आपल्यासारखे रिपोर्टर आमच्यापर्यंत पोहोचतात त्याबद्दल आपल्या रिपोर्टला सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय